प्रियांनो, ख्रिस्त हा प्रकाश आहे. आम्हाला प्रकाशात त्याने आणलं आहे, ठेवलं आहे. हा प्रकाश अंधारात प्रकाशतो तरी अंधाराने त्याला ग्रासले नाही. हा ख्रिस्त म्हटलेला प्रकाश प्रियांनो जगात आला, अंधाराने त्याला ग्रासलं नाही, कारण देव प्रकाश आहे आणि त्याला कोणताच अंधार झाकू शकत नाही. ख्रिस्त प्रकाश आहे, ख्रिस्त देवाचा पुत्र देव आहे. आणि म्हणून योहान शुभवर्तमानामध्ये योहान लिहितो की प्रारंभी शब्द होता आणि शब्द देवासह होता. प्रियांनो, प्रारंभी परमेश्वर आहे आणि परमेश्वराबरोबर त्याचा शब्द, त्याचा पुत्र, देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त आहे. प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता आणि परत तो लिहितो की शब्द देव होता, तोच प्रारंभी देवासह होता. देव परमेश्वर आणि त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त. शब्द शब्द परमेश्वराबरोबर होता. हा शब्द परमेश्वरा बोलला की आकाश हो, पृथ्वी होवो, तारे होवो, सूर्यचंद्र होवो, सृष्टी स्थापन होवो, आणि तस तस झालं. शब्द हा ख्रिस्त आहे. आणि देव बोलला आणि ख्रिस्ताद्वारे हे सर्व काही अस्तित्वात आलं. आमेन.
आमेन.
आणि तो ख्रिस्त प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता, शब्द देव होता. आणि इथं तो लिहितो प्रियांनो की सर्व काही त्याच्याद्वारे झाले, तिसऱ्या वचनामध्ये, आणि जे काही झाले ते त्याच्या वाचून झाले नाही. सर्व काही, आकाश, पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे, सृष्टी, प्राणी इत्यादी, प्राणी, पक्षी सर्व त्याच्याद्वारे झाले, त्याच्याद्वारे झाले.
आणि प्रियांनो, त्याच्या ठाई जीवन होते, ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. त्याच्या ठाई जीवन होते. प्रियांनो, ख्रिस्तामध्येच जीवन आहे. ख्रिस्तच जीवन आहे, ख्रिस्तामध्येच जीवन आहे. सर्व काही त्याच्याद्वारे झाले आणि जे काही झाले ते त्याच्या वाचून झाले नाही. त्याच्या ठाई जीवन होते व ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. You go. मनुष्य मात्राचा प्रकाश होते. प्रियांनो, सर्व काही त्याच्याद्वारे झाले, देवाद्वारे झाले, देवाच्या पुत्राद्वारे झाले. आणि प्रियांनो, त्याच्या ठाई जीवन होते, ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. ख्रिस्ताच्या ठाई जीवन आहे आणि ते जीवन आमचा प्रकाश आहे. त्याच्याच ठाई जीवन आहे. आज त्या ख्रिस्तानं आम्हाला सार्वकालिक जीवनामध्ये आणलाय. हे सार्वकालिक जीवन देवानं आम्हाला त्याच्या पुत्राच्या द्वारे दिलं आहे. प्रियांनो, त्याच्या ठाई जीवन होते, ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. हा प्रकाश अंधारात प्रकाशतो तरी अंधाराने त्याला ग्रासले नाही. प्रियांनो, सैतान किती प्रयत्न करेल देवाचा प्रकाश झाकण्यासाठी, पण सैतान विजयी होऊ शकत नाही. तो कधीच विजयी झाला नाही. हारलाय, हारलाय सैतान. कारण येशू या पृथ्वीवर त्याने मानवाचं रूप घेऊन जन्मला. सर्व मानव जातीसाठी त्याने वधस्तंभावर प्राण दिला आणि तिसऱ्या दिवशी मरणातून तो उठला. ख्रिस्तावर अंधाराची सत्ता चालत नाही, म्हणून त्याच्या विश्वासणाऱ्या व्यक्तींनी ख्रिस्ताच्या प्रकाशात स्वतःला ठेवावं. त्याच्या विश्वासणाऱ्या व्यक्तीने ख्रिस्ताच्या प्रकाशात चालावं. त्याच्या विश्वासणाऱ्या लोकांनी ख्रिस्तामध्ये राहावं. प्रियांनो, मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला सांगतो की देवाचा पुत्र तुमच्यासाठी ह्या जगात माणसाचं रूप घेऊन आला, मानवाचं रूप घेऊन आला आणि त्याने स्वतःला रिक्त केलं यासाठी की आम्ही सत्ता सैतानाच्या सत्तेतून मोकळं व्हावं.
तारले जावेत, तारले जावेत, ख्रिस्ताच्या रक्ताने आम्ही तारले जावेत. आणि त्याने आमच्यासाठी वधस्तंभावरून रक्त सांडलं आणि आमचं तारण केलं. प्रियांनो, हा प्रकाश ख्रिस्ताचा आहे आणि या ख्रिस्ताच्या प्रकाशाला अंधार ग्रासू शकत नाही, अंधाराची सत्ता ग्रासू शकत नाही, कारण ख्रिस्तच प्रकाश आहे, जीवन देणारा प्रकाश आहे. देव देवाचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त, आणि त्याला सैतानाची सत्ता त्याच्यावर चालत नाही. म्हणून प्रियांनो, प्रत्येक विश्वासणाऱ्या व्यक्तीने ख्रिस्तामध्ये असावं, म्हणजे आम्ही देखील ख्रिस्ताच्या प्रकाशात चालत असलो म्हणजे आमच्यावर सैतानाची सत्ता चालणार नाही. म्हणून संपूर्ण मनाने, संपूर्ण हृदयाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण बुद्धीने, संपूर्ण शक्तीने आम्ही परमेश्वरावर प्रेम करावं. आमेन. आम्ही संपूर्ण बुद्धीने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण मनाने आणि संपूर्ण शक्तीने प्रीती करा. सैतानाच्या सत्ता, सैतानाची सत्ता आमच्यावर चालणार नाही प्रियांनो. आणि या वचनामध्ये आम्ही वाचलं की त्याच्या ठाई जीवन होते, ते जीवन मनुष्य मात्राचा प्रकाश होते. हा प्रकाश अंधारात प्रकाशतो तरी अंधाराने त्याला ग्रासले नाही. प्रियांनो, हा प्रकाश अंधारात प्रकाशतो तरी अंधाराने त्याला ग्रासलं नाही, असं देवाचं वचन म्हणतं. प्रियांनो, आज स्तोत्र तेहतीस आणि वचन सहा आपण वाचणार आहोत.
परमेश्वराच्या शब्दाने आकाश निर्माण झाले, त्याच्या मुखश्वासाने आकाशातील सर्व सैन्य निर्माण झाले.
आणि या ठिकाणा स्तोत्रकर्ता लिहितो प्रियांनो की परमेश्वराच्या शब्दाने आकाश निर्माण झाले. परमेश्वराच्या शब्दाने आकाश निर्माण झाले, त्याच्या मुख श्वासाने आकाशातील सर्व सैन्य निर्माण झाले. त्याच्या वचनामध्ये आम्ही चालूया प्रियांनो, कारण ख्रिस्त हाच प्रकाश आहे. शब्द देही झाला असा आपण वाचतो प्रियांनो चौदाव्या वचनामध्ये की शब्द देही झाला आणि त्याने आमच्यामध्ये वस्ती केली. हा शब्द देह धारण करून जगात आला. तो शब्द म्हणजे जीज येशू ख्रिस्त. तो शब्द देवाचा पुत्र, शब्द देवाचा पुत्र ख्रिस्त देह धारण करून या पृथ्वीवर आला. मानवाचं त्याने रूप घेतलं आणि तो आमच्यामध्ये आला.
किती मोठी आणि अद्भुत गोष्ट आहे की शब्द देही झाला. योहानाचा पहिला अध्याय वचन नऊ मध्ये देवाचं वचन म्हणतं की जो खरा प्रकाश प्रत्येक मनुष्याला प्रकाशित करतो तो जगात येणार होता. तो जगात होता व जग त्याच्याद्वारे झाले, तरी जगाने त्याला ओळखले नाही. तो जगात होता, ख्रिस्त जगात होता, तरी जगाने त्याला ओळखलं नाही. जगाने त्याला ओळखलं. तो मनुष्यामध्ये राहिला, मोठा झाला, जगामध्ये होता, जगाने त्याला ओळखलं नाही. जगाने त्याला त्रास दिला, जगाने ख्रिस्ताला कष्ट दिले, जगाने ख्रिस्ताचा अपमान केला, उघड उघड त्याचा अपमान केला. प्रियांनो, जगाने त्याला ओळखलं नाही. जगामध्ये स्वर्गीय राज्याच्या गोष्टी प्रभू येशू ख्रिस्त सांगत असत. स्वर्गीय राज्याची सुवार्ता लोकांना तो सांगत असत. त्याच प्रकारे आजाऱ्यांना बरं करत असत. लोकांनी त्याला ओळखलं. लोकांनी देव मनुष्यामध्ये आला, लोकांनी त्याला अपमानित केलं. लोक त्याच्या अंगावर थुंकले. वधस्तंभावर असताना येशूचा अपमान त्यांनी उघड उघड केला. त्याचे कपडे काढले, त्याची धिंड काढली. आणि इथं योहान लिहितो की तो जगात आला, तो जगात होता व जग त्याच्याद्वारे झाले, तरी जगाने त्याला ओळखले नाही. सर्व काही त्याच्याद्वारे झालं असं योहान इथं लिहितो की जगाने त्याला ओळखलं नाही. प्रियांनो, परिस्थिती अत्यंत बिकट असते मनुष्याच्या जीवनामध्ये. की एखादा श्रीमंत व्यक्ती आहे, आपला नातेवाईक, आणि तो दूरचा नातेवाईक आहे, तर आपण ती ओळख दूरची असली तरी ती जवळची दाखवतो. पण एखादा गरीब माणूस आहे, तो अत्यंत जवळचा नातेवाईक आहे, तरी आपण त्याची ओळख दाखवत नाही की तो गरीब आहे म्हणून. प्रियांनो, तसंच देवाच्या पुत्राला लोकांनी नाकारलं, देवाच्या पुत्राला लोकांनी नाकारलं. आणि म्हणून या वचनामध्ये देवाचं वचन म्हणतं की तो जगात होता व जग त्याच्याद्वारे झाले, तरी जगाने त्याला ओळखले नाही. जे त्याच्या जे त्याचे स्वतःचे त्याकडे तो आला, तरी त्याच्या स्वकीयांनी त्याचा स्वीकार केला नाही. प्रियांनो, आपल्या लोकांमध्ये त्याने जन्म घेतला, यहुदी लोकांमध्ये त्याने जन्म घेतला, पण त्यांनी सुद्धा त्याला ओळखलं नाही. अजूनही प्रथा आहे, येशू यायचाच आहे, यहुदी लोक म्हणतात. येशू आला नाही असं म्हणतात, यायचा आहे, येणार आहे. देवाचा पुत्र आला, त्याने शिकवलं, शास्त्र पूर्ण केलं, तुमच्या देखत त्याने अद्भुत कार्य केले. यरुशलेमेमध्ये वधस्तंभ घेऊन तो यरुशलेमच्या रस्त्यावरून चालला आणि तो तिसऱ्या दिवशी मरणातून उठला. तरी ते लोक म्हणाले की अजून येशू यायचाच. तो स्वकीयांकडे आला तरी त्यांनी त्याचा स्वीकार केला नाही. प्रियांनो, कसं असतं? असे कठोर लोकांचे अंतःकरण झालेले आहेत. म्हणून ख्रिस्त तुमच्या अंतःकरणात येऊ इच्छितो. प्रियांनो, तुमच्या अंतःकरणात पुन्हा तो जन्म घेऊ इच्छितो, तुमचं जीवन आनंदाने भरून टाकू इच्छितो. म्हणून तुम्ही त्या अद्भुत प्रकाशात राहावं प्रियांनो, आणि देवाला तुमच्या जीवनामध्ये काम करू द्यावं, कार्य करू द्यावं. हीच खरी सुवार्ता आहे, हाच आनंदाचा क्षण आहे की ज्या वेळेस ख्रिस्त आमच्या अंतःकरणात असतो, आमचं मन आनंदाने भरून जातं. प्रियांनो, हाच खरा ख्रिसमस आहे, हाच खरा ख्रिसमस आहे, हाच खरा नाताळ आहे. शत्रूवर प्रेम करणे, शत्रूसाठी प्रार्थना करणे, जे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी प्रार्थना करणं, हा देण्याचा सण आहे. प्रियांनो, तुम्ही आज देवाला काय दिलं? देवानं तर तुम्हाला सर्व काही दिलं आणि तो तुमच्याकडे काय मागतो? प्रियांनो, जे काही तुम्हाला दिलं आहे ते सर्व काही त्याचंच आहे, पण तो तुम्हाला तुमचं अंतःकरण मागतो. प्रियांनो, ते अंतःकरण देखील तुम्ही आज ख्रिस्ताला देणार नाहीत का? इतके कठोर झालो आहोत का आपण? ज्या देवानं सर्व काही आम्हाला दिलं त्या देवाला आज आम्ही आमचं अंतःकरण देऊ शकणार नाही का? प्रियांनो, आम्ही तयारी करूया, ह्या दिवसामध्ये आम्ही तयारी करूया ख्रिस्तासोबत राहण्याची, ख्रिस्तामध्ये वाढण्याची. ह्या दिवसात आम्ही तयारी करूया स्वतःच जीवन त्याला समर्पित करण्याची, कारण शब्द देही झाला आणि त्याने आम्हामध्ये वसती केली. प्रियांनो, हा शब्द देह धारण करून या पृथ्वीवर आला आणि त्याने आमच्यामध्ये वस्ती केली. किती सुंदर शब्द आहेत प्रिय, मनाला उकळी येते. आज तुम्ही कोणत्याही गोष्टीचा सामना करत असाल, परमेश्वरावर विश्वास ठेवा. तुमच्या कुटुंबातील परिस्थिती अत्यंत हे झाली असेल बिकट, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा. पुनरुत्थान आणि जीवन असलेला ख्रिस्त, त्याच्यावर अंधाराची सत्ता चालत. अंधारात बसलेल्या लोकांनी मोठा प्रकाश पाहिला आहे असं यशया लिहितो. मृत्यू छायेच्या प्रदेशात असलेल्या लोकांवर ज्योती उगवली. प्रियांनो, आज तुम्ही मृत्यूच्या दारात पोहोचला आहात का? जीवन देणाऱ्या ख्रिस्तावर विश्वास ठेवा. हा पुनरुत्थान आणि जीवन असलेला ख्रिस्त आहे. हा पुनरुत्थान आणि जीवन असलेला ख्रिस्त आहे. तो तुम्हाला मरू देणार नाही प्रियांनो. तो तुमचं जीवन अद्भुत प्रकाशामध्ये प्रकाशित करेल, कारण देवानं तुमच्यावर प्रेम केलं आहे. देवानं तुमच्यावर प्रेम केलं आहे. त्याने अद्भुत कृपा तुम्हाला प्राप्त करून दिली आहे. म्हणून तुम्ही देवाकडं पाहत असावं प्रियांनो, देवाकडं पाहत असावं, प्रभूकडं पाहत असावं. देवानं तुमच्यावर प्रेम केलं आहे. म्हणूनच प्रियांनो, हे देवाचं वचन म्हणतं की तो जगात होता व जग त्याच्याद्वारे झाले, तरी जगाने त्याला ओळखले नाही. जे त्याचे स्वतःचे त्याकडे तो आला, तरी त्याच्या स्वकीयांनी त्याचा स्वीकार केला नाही. परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना, म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. आमेन.
आमेन.
त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. असं आपण योहानकृत शुभवर्तमान याचा पहिला अध्याय आणि वचन अकरा आणि बारा मध्ये वाचतो की जितक्यांनी त्याचा स्वीकार केला, जितक्यांनी त्याचा स्वीकार केला, देवाच्या पुत्राचा स्वीकार केला, देवाचा स्वीकार केला, तितकांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. आमेन.
आमेन.
देव तुमच्यावर प्रेम करतो.
देवानं तुम्हाला निवडलं आहे, देवानं तुम्हाला बोलावलं आहे. आज तुम्ही देवापासून दूर झाला असाल, पण आज देव तुम्हाला पुन्हा आवाज देतो आहे, रिटर्न माझ्याकडे परत ये बाळा, परत माझ्याकडे. मी जीवन आहे, मी जीवन आहे, ख्रिस्ताचा प्रकाश. का अंधारात चाचपडता तुम्ही प्रियांनो? ख्रिस्ताचा प्रकाश तुम्हाला प्राप्त झाला आहे, त्या प्रकाशात तुम्ही चाललं पाहिजे, अंधारामध्ये चाचपडायचं नाही. आणि ख्रिस्तानं तुम्हाला सोडून घेतलेला आहे, त्याच्या प्रकाशात तुम्ही चालावं, अंधारात चालायचं नाही प्रियांनो, कारण ख्रिस्तानं तुम्हाला सोडून घेतलेला आहे. आणि शब्द देहधारी झाला आणि त्याने आम्हामध्ये वस्ती केली. आणि ह्या वचनामध्ये देवाचं वचन म्हणतं की जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना, म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. तुम्ही देवाचे मुलं आहात, तुम्ही देवाच्या मुली आहात. तुमचा परमेश्वर हा श्रीमंत आहे, परमेश्वर हा श्रीमंत आहे. त्याला तुमच्या अंतःकरणामध्ये तुम्ही उंच करावं, विश्वासानं उंच करावं, विश्वासाच्या कृपेत चालावं प्रियांनो. आणि तेराव्या वचनामध्ये त्याचा जन्म, त्याचा जन्म रक्त अथवा देहाची इच्छा अथवा मनुष्याची इच्छा यापासून झाला नाही, तर देवापासून झाला. आमेन. जसा मनुष्याचा जन्म होतो प्रियांनो, स्त्री आणि पुरुषाचं लग्न होते आणि मग त्यांना बाळ होते, तसं नाहीये. देव पवित्र आहे, देव पवित्र आहे, देवाचा पुत्र ख्रिस्त पवित्र आहे, देव आहे तो. पण मनुष्याच्या रक्तापासून देव नाही बनत. देवाने मनुष्याला निर्माण केलं. मनुष्याच्या रक्तापासून देव बनत नाही. पवित्र आत्म्याचं हे कार्य आहे की ज्यावेळेस देवदूत मरियेजवळ आला आणि म्हणाला की हे कृपा पावलेले स्त्रिये, कल्याण असो, प्रभू तुझ्या बरोबर.
देवदूत तिला म्हणाला की पहा, तू गरोदर राहशील, तू पुत्र प्रसवशील, त्याचे नाव तू येशू ठेव. ती म्हणाली, हे कसं काय शक्य? मरियाबाई म्हणाली, कारण मला पुरुष ठाऊक नाही. देवदूताने तिला म्हटलं, तुझ्या पोटी जो जन्म घेणार आहे तो देवाचा पुत्र ख्रिस्त आहे. हा गर्भ तुला पवित्र आत्म्यापासून राहील. प्रियांनो, देवाचं कार्य खूप महान आणि अद्भुत आहे. प्रियांनो, आज इथं देवाचं वचन म्हणतं की त्याचा जन्म रक्त अथवा देहाची इच्छा अथवा मनुष्याची इच्छा यापासून झाला नाही, तर देवापासून झाला. देवापासून झाला. प्रियांनो, येशू ख्रिस्त पवित्र, पवित्र. तो ख्रिस्त तुम्हाला पवित्र करू इच्छितो या जगात. तो ख्रिस्त तुम्हाला पवित्र करू इच्छितो या जगात. तुम्ही तुमचं अंतकरण आज त्या ख्रिस्ताला देणार आहात का? तो ख्रिस्त तुम्हाला पवित्र करू इच्छितो. प्रियांनो, आज या जगामध्ये तुम्ही तुमचं अंतकरण त्याला द्यावं ही त्याची इच्छा आहे, योजना. कलस्सैकरांस पत्र याचा पहिला अध्याय वचन सतरा
तो सर्वांच्या पूर्वीचा आहे व त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे.
पुन्हा एकदा वाचा.
तो सर्वांच्या पूर्वीचा आहे व त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे.
आणि इथं प्रेषित पाऊल लिहितो कलस्सैकरांच्या पत्रामध्ये प्रियांनो की तो सर्वांच्या पूर्वीचा आहे. तो सर्वांच्या पूर्वीचा आहे, सर्वांच्या पूर्वीचा आहे तो देवाचा पुत्र ख्रिस्त सर्वांच्या पूर्वीचा आहे व त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे.
आहे.
आमेन.
आमेन.
सर्व सर्व काही त्याच्यामध्ये काय आहे? अस्तित्वात आहे. मला हे नाही, मला ते नाही, काळजी नका करू. आज जेवण नाहीये, काळजी नका करू. सर्व काही त्याच्यामध्ये अस्तित्वात आहे. माझं शिक्षण झालंय, मला अजून नोकरी नाही, काळजी नका करू. प्रभूमध्ये स्वतःला ठेवा. माझे पप्पा आजारी आहे, माझे मिस्टर आजारी आहे, सर्व काही त्याच्या अस्तित्वात आहे.
माझं असं व्हायला पाहिजे. नाही प्रियांनो, तुम्ही प्रभूमध्ये राहा स्वतः, सर्व घडेल, सर्व तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देव देणार. आज तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात, तिथं काम करता, सेवा करता, हे सर्व प्रभूपासून तुम्हाला प्राप्त झालं आहे. जिथं तुम्ही राहता तेही प्रभूपासून तुम्हाला प्राप्त झालं आहे. म्हणून जीवनामध्ये आम्ही ह्या गोष्टी ओळखाव्यात आणि आपल्या जीवनामध्ये ख्रिस्ताला सन्मानित करावं. प्रियांनो, देवानं सांभाळलं आणि आमच्या जीवनामध्ये एवढे आशीर्वाद त्याने दिले आहेत की ते आशीर्वाद मोजता येणार नाहीत, एवढे आशीर्वाद आहेत. प्रियांनो, एवढे आशीर्वाद आहेत. म्हणूनच ह्या वचनामध्ये त्याचं वचन म्हणतं की तो सर्वांच्या पूर्वीचा आहे व त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे. तुमचे प्रियजन जे प्रभूमध्ये आहेत, मरण पावलेले आहेत, तेही त्याच्या जवळ आहे. आमेन.
आमेन.
मरण पावलेले लोक कुठं जातात? माती होते, शरीराची होते. त्याच्यामध्ये आहेत, ख्रिस्तामध्ये सर्व काही त्याच्या अस्तित्वात आहे. म्हणून प्रियांनो, बाप्तिस्मा झाला पाहिजे विश्वासणाऱ्या लोकांचा. ख्रिस्तामध्ये आपण गेलो पाहिजे, ख्रिस्ताच्या जवळ राहिलो पाहिजे. म्हणून तो लिहितो, पहा याचा अर्थ काय आहे, मिनिंग काय आहे, लक्ष द्या इकडं. त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे. मेलेले लोक सुद्धा अस्तित्वात आहेत त्याच्यामध्ये. आमेन. सर्व काही, सर्व काही त्याच्या अस्तित्वात आहे, सर्व काही. तो देवाचं वचन इथं म्हणतं की सर्व काही त्याच्या अस्तित्वात आहे. तो सर्वांच्या पूर्वीचा आहे व त्याच्यामध्ये सर्व काही अस्तित्वात आहे.